मुळा म्हटलं की सगळेजण नाकतोंड मुरडतात, असं वाटतं की मुळ्याचे पराठेसुद्धा तसेच लागत असतील. मात्र बटाट्याचा पराठा, थालीपीठ किंवा इतर कुठल्याही पराठ्याची टेस्ट विसराल असे आपण एकदम क्रिस्पी इथे मुळ्याचे पराठे बनवणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी आपल्याला फ्रेश मुळा घ्यायचा आहे, अजिबात नरम पडलेला मुळा घ्यायचा नाही. मुळ्याबरोबरच मुळ्याला असलेली भाजीसुद्धा घ्यायची आहे, मात्र मला इथे भाजी कट करूनच मुळा भेटलेला आहे. आता या मुळ्याला सोलून घ्यायचा आहे. मुळा जर कडक असला तर याची सालं काढायला सोपं जातं. आता बघा किती पांढरा शुभ्र मुळा तयार झालेला आहे. फ्रेश असल्यामुळे हा मुळा एकदम कडक आहे, त्याच्यामुळे तो किसायला सुद्धा सोपा जाईल. आता आपल्या बऱ्याच जणांकडे अशी किसणी असते, तर यातील जी मीडियम साईज आहे त्या साईजने मुळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. खूप मोठा किंवा खूप छोट्या साईडने किसायचा नाही. आणि किसताना जे मोठे मोठे तुकडे येतात त्याला किसून घ्यायचं किंवा बारीक कापून घ्यायचं, नाहीतर लाटताना हे तुकडे मध्ये मध्ये येत असतात. म्हणून जेवढा शक्य आहे तेवढा मुळा इथे किसून घ्यायचा. तर बघा मुळ्यामध्ये भरपूर पाणी असतं आणि त्याच्यामुळेच पराठे लाटताना पीठ पातळ होत असतं. आता किसलेल्या मुळ्यामध्ये एकदम थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं. तोपर्यंत दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा आपण बारीक करून घेऊयात. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी चालेल, मात्र कमी प्रमाण असल्यामुळे मिक्सरमध्ये बारीक होत नाही. आता फक्त दोन मिनिटांमध्येच इथे मुळ्याचं सगळं पाणी निघालेलं आहे. आता बघा या मुळ्यामध्ये किती पाणी आहे. मुळा विटामिनने भरलेला आहे, तसंच शरीरासाठी डोळ्यांसाठी खूप गरजेचं आहे, मात्र त्याची चव आवडत नाही, म्हणून या पद्धतीने तुम्ही मुळ्याचे पराठे किंवा मुळ्याची चटणी करून खाऊ शकता. आता बघा या मुळ्यातील पाणी एका सुती कपड्यावर टाकायचं आणि काढून घ्यायचं. तर बघू शकता किती पाणी इथे निघालेलं आहे. दाबून दाबून या मुळ्यातील सगळं पाणी काढून घ्यायचं, अजिबात मुळ्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. तर आता इथे बघा मुळ्यातील सगळं पाणी इथे काढून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की मुळा खूप कमी आहे, मात्र बघा मोकळा मोकळा केल्यानंतर जवळपास पाऊण वाटी हा मुळा भरलेला आहे. आता मुळ्यासाठी आपण पीठ घेऊयात. तर मी इथे एक कप गहूचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप बेसन पीठ आणि अर्धा कप तांदूळचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळचं पीठ नसेल तर रवा टाकू शकता. तांदूळच्या पिठामुळे चांगले क्रिस्पी आणि खरपूस असे पराठे होतील म्हणून तांदूळचं पीठ घातलेलं आहे. कुटून घेतलेली हिरवी मिरची टाकली, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, पाव चमचा घातलेले आहे हळद आणि एक चमचा इथे दही घातलेला आहे. घरामध्ये जे दही अवेलेबल असेल ते आवर्जून घालायचं. अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हिंग आणि एक चमचा भाजलेली कस्तुरी मेथी घातलेली आहे. तुमच्याजवळ मेथीची भाजी असेल तर ती थोडीशी घालू शकता. मूठभर कापून कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि आता आपण याच्यामध्ये जे मुळ्याचं पाणी काढलेलं आहे ते टाकणार आहोत. तर बघा कस्तुरी मेथी मी घरीच बनवलेली आहे. घरी बनवलेल्या कस्तुरी मेथीला खूप छान वास येतो.
आता मुळ्याचं बघा इथे पाव कप पाणी निघालेलं आहे, ते थोडं थोडं टाकायचं आणि पीठ मळायचं. मुळ्यातील पाणी न काढता डायरेक्ट पिठामध्ये मुळा टाकून पीठ मळू शकतो. मात्र एखाद्या वेळेस मुळ्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून सुरुवातीला पाणी साईडला काढून घ्यायचं आणि नंतरच पीठ मळायचं. आता पीठ आपण गहूचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं कडक मळायचं, खूप पातळसुद्धा मळायचं नाही. पाच मिनटं पीठ झाकून ठेवलं आणि पाच मिनिटांनी लगेच आपण याचे पराठे बनवणार आहोत. तर एक चमचा तेल लावून मी या पिठाला मळून घेतलं. लहान मोठे जसे हवे आहेत तसे याचे समान भाग करून घ्यायचे. मी चार भाग करून घेतले. तर मी हे पराठे टिफिनसाठी बनवलेले आहेत. तर बघा रात्रीच तुम्ही मुळ्याची स्टफिंग किंवा मुळा किसून त्यातील पाणी काढून ठेवू शकता आणि सकाळी त्याचे पटकन पराठे बनवू शकता. आता इथे पिठाचा एक गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून लाटून घेतलं. आतमध्ये आपण जसं चपातीला तेल लावतो तसं तेल लावलं, फोल्ड केलं, सेम टू सेम जशी चपातीला आपण त्रिकोण बनवतो किंवा तीन पदराची चपाती बनवतो तसं इथे केलेलं आहे. तुम्ही चौकोनी त्रिकोणी तुम्हाला जसे हवे आहेत तसे पराठे बनवू शकता. आता असंच जर तुम्ही लाटून घेतलं तर याचा त्रिकोणी पराठा बनेल. मात्र मला सकाळी घाई आहे आणि शिवाय गोलच पराठे मला बनवायचे आहेत म्हणून मी पटापट या पद्धतीने गोल पराठे लाटून घेतले. तर बघा बराच वेळेस आपण मुळ्याची स्टफिंग बनवतो आणि ती चपातीच्या पिठामध्ये भरतो, त्यावेळेस पराठा फुटण्याची भरपूर अशी शक्यता असते, म्हणून या पद्धतीने बनवायचे, झटपट होतात आणि टेस्टीसुद्धा होतात. तसेच आपण याच्यामध्ये तांदूळचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम क्रिस्पी हे पराठे होणार आहेत. तुम्हाला जर मऊसूत पराठा करायचा असेल तर याच्यामध्ये तांदूळचं पीठ फक्त घालायचं नाही, बाकीचं सगळं सामान सेमच ठेवायचं आहे. तर बघा चपातीपेक्षा थोडासा जाड मी पराठा लाटून घेतला, कुठेही पराठा पोळपाटला चिटकलेला नाही. आता तवा घासलेला होता म्हणून तव्याला तेल लावलं, तवा चांगला कडकडीत गरम करायचा आणि नंतरच त्याच्यावरती पराठा घालायचा. तेल लावलेल्या तव्यावरती पराठा घातला, आलटपलट करून मीडियम टू लो फ्लेमवरती मी याला भाजून घेतलेला आहे. दोन्ही साईडला तेल लावलेलं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावू शकता. खूप क्रिस्पी पराठा बनवायचा असेल तर कंटिन्यू मीडियम टू लो फ्लेमवरती भाजायचा आणि थोडासा नरम आवडत असेल तर मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजायचा. तर हा इथे आपला पराठा भाजून झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा पराठे बनवून घेतलेले आहेत. अजिबात हे पराठे करण्यासाठी वेळ लागत नाही. तुम्ही हाय फ्लेमवरती भाजा किंवा लो फ्लेमवरती भाजा, अजिबात मुळा कच्चा राहणार नाही आणि ज्यावेळेस तुम्ही हे पराठे बनवून खाल त्यावेळेस तुम्हाला वाटणार नाही की हे मुळ्याचे पराठे आहे. एकदा हे पराठे जर तुम्ही बनवले तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. तर बघा इथे मी दुसरासुद्धा पराठा तेल लावून भाजून घेतलेला आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवली आणि हा पराठा भाजून घेतलेला आहे. तर सुरुवातीचा जो भाजला तो मीडियम टू लो फ्लेमवरती आणि शेवटचा मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घेतला. या पद्धतीने आपले पराठे तयार झालेले आहे. एकदम क्रिस्पी पराठे झालेले आहेत, अजिबात नरम पडलेले नाहीत किंवा गळगळीत झालेले नाहीत आणि टेस्ट यांची खरंच खूप छान आलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आता इथे तुम्हाला दही आवडतं किंवा सॉस आवडतो त्याच्याबरोबर खाऊ शकता. तर इथे मी दोन पराठे डब्यामध्ये भरलेले आहेत आणि इथे नाश्त्यासाठी काढलेला आहे. तर बघा एकदम क्रिस्पी पराठा झालेला आहे. तुम्ही बघत असाल अजिबात पराठा नरम पडलेला नाही. हे गरम गरम पराठे मुलांना सॉस बरोबर आवडतात, मात्र हे पराठे थंड थंड दही बरोबर खूप छान लागतात. तर बघा बाकीच्या पराठ्यांची चव विसरायला लावतील इतके टेस्टी आपले मुळ्याचे पराठे झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.